नंदुरबार लोकसभा मतदारसंघात खासदारांचा पराभव ही झाकी आहे. shirpur vidhansabha मतदारसंघात भाजप उमेदवाराचा पराभव अजून बाकी आहे, असा नवा नारा मतदारांच्या मनातून पुढे येत आहे. येत्या विधानसभेसाठी काय आहे शिरपूर तालुक्याचा ग्राउंड रिपोर्ट, आपण या वार्तापत्रातून पाहूया. नमस्कार, मी महेंद्र सिंग राजपूत आणि आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. राज्यात आता विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून विविध राजकीय पक्षांची जागा वाटपासाठी मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. नंदुरबार मतदारसंघात लोकसभा निवडणूक 2024च्या निवडणुकीत काँग्रेसच्या पारंपरिक गड भाजपच्या ताब्यातून सोडून पुन्हा एकदा आपल्याकडे घेण्यात काँग्रेसला यश आले आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत नंदुरबार मतदारसंघातील सर्वच तालुक्यांवर काँग्रेसचे आमदार किंवा महाविकास आघाडीचे आमदार निवडून येण्यासाठी मोर्चे बांधणी केली जाणार आहे. या मतदारसंघातील एक प्रमुख मतदारसंघ आहे तो म्हणजे शिरपूर. शिरपूर मतदारसंघ देखील पारंपरिक काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. मात्र 2019 मध्ये झालेल्या नाट्यमय घडामोडीनंतर तालुक्याच्या शीर्ष नेतृत्वाने आपले राजकीय अस्तित्व व आमदारकी वाचवण्यासाठी भाजपमध्ये प्रवेश केला आणि आपला आमदार निवडून आणला. तेव्हापासून शिरपूर तालुका भाजपमय झाला आहे. अर्थात या तालुक्यात पूर्वीपासूनच भाजपची काही निष्ठावंत कार्यकर्त्यांची फळी कार्यरत होती. मात्र यानंतर एक मोठी ताकद त्यांच्यासोबत उभी राहिल्याने तालुक्यात भाजपचे बळ वाढले आहे. एकंदरीत तालुक्याची राजकीय परिस्थितीचा विचार केला तर ज्या पक्षात amirshbhai patel त्या पक्षात तालुक्यातील जनता असे या तालुक्याचे राजकीय समीकरण आहे. त्यामुळे या तालुक्यात अजून तरी कोणत्याही पक्षाला महत्त्व नसून नेत्याला महत्त्व आहे आणि तो नेता म्हणजे आमदार amirshbhai patel. त्याचेच एक उदाहरण म्हणजे ज्यावेळी अचानकपणे amirshbhai patel यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा कोणत्याही कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला नाही किंवा प्रतिप्रश्नही केला नाही. त्यांनी दिला तो झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन कामाला सुरुवात केली. तालुक्यात कोणत्याही प्रकारे मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये कार्यकर्त्यांच्या प्रवेशाचे कार्यक्रम झाले नाही, पण नेत्यांनी आदेश दिला आणि कार्यकर्ते भाजपवासी झाले. भविष्यात पक्षबदलाचा योग आल्यास भाजपच्या सदस्यत्वाचा राजीनामा देण्याची देखील त्यांना गरज असणार नाही. त्यामुळे आमचा नेता हाच आमचा पक्ष अशी या तालुक्याचे राजकीय समीकरण आहे. या तालुक्यात आमदार amirshbhai patel यांनी 1985 मध्ये आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. सुरुवातीला नगरसेवक, नगराध्यक्षपद, आमदार ते शिक्षण मंत्री, नंतर आता विधानसभेचे आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास आतापर्यंत झाला आहे. या कालावधीत त्यांनी शिरपूर तालुक्याचा भरघोस असा विकास करून तालुक्याचे नाव महाराष्ट्र पातळीवर मोठे केले. त्यांचे अनेक प्रकल्प शिरपूर पॅटर्न म्हणून ओळखले गेले. तालुक्यात उद्योगधंदे, शिक्षण संस्था उभारून तालुक्याची भव्य दिव्य प्रगती केली. आज एक विकसित तालुका म्हणून शिरपूर तालुक्याची ओळख आहे.
नंतरच्या काळात मतदारसंघ राखीव झाल्याने त्यांचे विश्वासू आमदार kashiram pawara यांना त्यांनी वारंवार आमदारकीची संधी दिली. यानंतर देखील ते त्यांच्यावर विश्वास दर्शवतील असा अंदाज आहे. त्यामुळे सध्या तरी आमदारकीचा चेहरा भाजपकडून कोणी असेल तर ते आमदार kashiram pawara. मात्र 2019च्या निवडणूक ही शिरपूर तालुक्यासाठी क्रांतिकारक ठरली. या निवडणुकीत अपक्ष निवडणूक लढणाऱ्या dr jitendra thakur यांनी कडवी लढत दिली. तसे पाहता या निवडणुकीत dr jitendra thakur यांचा विजय निश्चित मानला जात होता. सुरुवातीला त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवण्यासाठी आपली रणनीती तयार करून योजना आखली होती आणि पक्षाकडून आपल्याला अधिकृत तिकीट मिळेल याची त्यांना अपेक्षा देखील होती. मात्र अचानकपणे तालुक्याच्या बदलत्या राजकारणाचा अभ्यास करून पराभव समोर पाहून राजकीय संधी साधण्यासाठी व आपली आमदारकी वाचवण्यासाठी आणि त्यावेळेस असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लाटेवर स्वार होऊन विजय प्राप्त करण्यासाठी आमदार amirshbhai patel आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. यामुळे राजकारणाची समीकरणे बदलली. डॉक्टर ठाकूर यांना पक्षाकडून तिकीट नाकारण्यात आले. त्यांच्यासोबत असलेले अनेक मोठे सहकारी जसे की रंधे परिवार आणि भारतीय जनता पार्टीचे काही निष्ठावंत कार्यकर्ते यांनी पक्षासोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे ते ठाकूरांपासून दुरावले आणि त्यांची शक्ती कमी झाली. त्यामुळे या निवडणुकीत पुढील लढा होता तो धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा. 2019च्या निवडणुकीत जनशक्ती आपल्यासोबत आहे याची परिपूर्ण कल्पना dr jitendra thakur यांना होती. म्हणून ते त्यावेळेस आलेल्या सर्व राजकीय ऑफर्स नाकारल्या आणि अपक्ष निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. कोणत्याही बड्या नेत्याची साथ नसताना केवळ जनता आपल्यासोबत आहे या विश्वासावर त्यांनी ही निवडणूक आपल्या मोजक्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या बळावर लढली. त्यात त्यांना निसटते अपयश आले तरी त्यांना मिळालेली मतांची टक्केवारी ही नेत्रदीपक होती. तालुक्यातून त्यांना जवळपास 73,000 मते मिळाली होती. म्हणजेच तालुक्यातील इतक्या लोकांना परिवर्तन हवे होते असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे जर भारतीय जनता पार्टीने डॉक्टर ठाकूर यांचा विश्वासघात केला नसता आणि कार्यकर्त्यांनी त्यांची साथ सोडली नसती तर तालुक्यात त्यांची आमदारकी निश्चित होती. आजही शिरपूर तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्यांनी पुन्हा एकदा विधानसभेच्या रणांगणात उतरून महाविकास आघाडीच्या कोणत्याही पक्षाकडून निवडणुकीत उतरावे अशी तालुक्यातील जनतेची मागणी होत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या निवडणुकीत एक सक्षम उमेदवार म्हणून dr jitendra thakur पर्याय देतील का यावर सध्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. तालुक्यात अशी देखील राजकीय चर्चा होत आहे की खासदार बदलणे ही एक झाकी होती, आता आमदार बदलणे बाकी आहे. मधल्या काळात बरंच पाणी पुलाखालून वाहून गेले. 10 वर्षांपासून सत्तेत असलेल्या भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी यांच्याबाबत जनतेच्या मनात प्रचंड मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झाली. देशातील सर्वाधिक भ्रष्टाचारी पार्टी म्हणून त्यांची एक नवीन ओळख तयार झाली. त्याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड.
देशाची लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे आणि देशात हुकुमशाही राजवट सुरू असून एका विशिष्ट पक्षाची दादागिरी वारंवार समोर येत होती. त्यातून महाराष्ट्रात राजकीय पक्षांची केलेली तोडफोड, नेत्यांची पळवापळवी, पक्ष आणि चिन्हाचा लढा आणि सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने केलेली वाटचाल, देशातील वाढती बेरोजगारी आणि महागाई, शेतकऱ्यांचे प्रश्न इत्यादींमुळे जनभावना भाजपच्या विरोधात गेली होती. त्याचा परिणाम शिरपूर तालुक्यात देखील पाहावयास मिळाला. ज्या तालुक्याने यापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या खासदाराला 40 ते 50 हजार मतांची आघाडी दिली होती, या निवडणुकीत आता 15,000 मतांची आघाडी भाजपच्या उमेदवारास मिळाली आहे. हीच भावना विधानसभा निवडणुकीत कायम राहिली तर भाजपच्या अडचणीत वाढ होऊ शकते. यामुळे या तालुक्यात भाजपचा जनाधार कमी झाला हे आता अधोरेखित होत आहे. अर्थात विधानसभेची निवडणूक ही देशपातळीच्या निवडणुकांवर लढली जात नसते, तर ही निवडणूक स्थानिक पातळीवरील मुद्द्यांवर लढली जात असते. जर तालुक्यातील स्थानिक मुद्द्यांचा विचार केला तर शिरपूर तालुक्यात सर्व सहकारी प्रकल्प मरणासन्न अवस्थेत आहेत. वारंवार शिरपूर सहकारी साखर कारखाना सुरू करू अशा वल्गना केल्या जातात, मात्र निवडणुकी आल्या की ते हवेत विरतात. यावेळी देखील कारखान्याचे गाजर दिले गेले आहे, मात्र त्याचे पुढील फलित काय हे अद्याप गुलदस्त्यात आहे. तालुक्यात आजही युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न मोठा आहे. जे रोजगार उपलब्ध आहेत ते तुटपुंच्या पगारावर उपलब्ध आहेत. शिक्षण संस्थांमध्ये जे रोजगार उपलब्ध आहे त्यांच्यामध्ये कर्मचाऱ्यांनी 20 वर्ष घासून देखील त्यांची कायम नियुक्ती करण्यात आलेली नाही. एकंदरीत रोजगाराच्या बाबतीत विचार केला तर तालुक्यात भीक नको पण कुत्र्यावर अशी काहीशी परिस्थिती आहे. बाहेरील कामगारास अधिक मोबदला दिला जातो, मात्र तो लाभ स्थानिकांना मिळत नाही असा देखील कर्मचाऱ्यांकडून आरोप होतो. बांधकाम क्षेत्रात फक्त ठराविक ठेकेदारांची चलती आहे, इतर छोट्या मोठ्या ठेकेदारांना कामे मिळत नाही. त्यामुळे जो सत्तेत असतो तोच टक्केवारीच्या मलिदा खातो. शिरपूर शहराचे नाव जरी मोठे असले तरी शहरात राहणे हे फार खर्चिक आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून अव्वाच्या सव्वा आकारले जाणारे कर, दिवाबत्ती, पाणीपट्टी, घरपट्टी इत्यादी बाबतीत लावण्यात आलेले कर हे इतर शहरांच्या तुलनेत सर्वाधिक असून ते अन्यायकारक आहेत असे शहरातील जनतेची भावना आहे. मात्र तालुक्यातील राजकारणात एकाधिकारशाही असल्याने या विरोधात जनता आवाज उचलत नाही किंवा मग या तालुक्यात लोकांच्या भावनेला महत्त्व दिले जात नाही. त्यामुळे तालुक्यात पैसा आणि सत्ता यालाच जास्त महत्त्व दिले जाते का असा देखील प्रश्न उपस्थित होतो. राजकारणात सत्तांतरण हे अत्यंत महत्त्वाचे असते. सुदृढ लोकशाहीसाठी सत्तेचे विकेंद्रीकरण होणे देखील आवश्यक असते. सत्ता बदलली तर विकासाचा नवीन मार्ग निर्माण होतो आणि सत्तेचे विकेंद्रीकरण होऊन इतरांना देखील संधी मिळते. राजकीय समतोल साधण्यासाठी सत्तांतरण लोकशाहीत महत्त्वाचे असते. अनेक वर्षांपासून एकच सत्ताधारी, एकच जनप्रतिनिधी असल्याने तालुक्यात सर्वांगीण विकासाचा अभाव आहे. अनेक वेळा शासनाच्या कल्याणकारी योजना या जनतेसाठी राबवल्या जातात, मात्र हे देखील निर्विवाद सत्य आहे की सत्तेचा खरा वाटा हा सत्ताधारी यांनाच मिळत असतो. त्यामुळे सत्ता आणि पैसा या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत.
शिरपूर तालुका हा आदिवासी तालुका म्हणून ओळखला जातो. यात 55 गावे हे पेसा अंतर्गत येतात. प्रत्येक निवडणुकीत आदिवासींची भूमिका ही निर्णायक असते. मात्र या तालुक्यातील एकजूट असलेला आदिवासी समाज आता विखुरला गेला आहे. लोकसभा निवडणुकीत त्याची प्रचिती समोर आली आहे. तालुक्यातील आदिवासींनी मोठ्या प्रमाणात सत्तेच्या विरोधात जाऊन मतदान केले आहे. त्यामुळे त्यांच्यातील एक सुप्त नाराजी आता उफाळून आली आहे. तालुक्यात मागील काळात झालेली सांगवी दंगल, आदिवासींचे वनपट्टे, वन हक्कांचे कायदे, देशात गाजलेला मणिपूरचा मुद्दा, आदिवासींवरील अत्याचार, त्यांच्या आंदोलनात सत्ताधाऱ्यांची न मिळालेली साथ इत्यादी गोष्टी आजही तालुक्याच्या आदिवासी विसरलेला नाही. त्यामुळे तो आता सत्ताधाऱ्यांच्या भूलतापांना बळी देखील पडत नाही. म्हणून त्यांनी या निवडणुकीत सत्तेच्या विरोधात मतदान केले. त्यामुळे तालुक्यातील घटते मतदान हे भाजपसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत सक्षम पर्याय मिळाला, भारतीय जनता पार्टीला लोकांचा विरोध कायम राहिला, सत्तेतील नाराजी उफाळून आली आणि आता सत्ता बदल हवा असा निर्णय जर या तालुक्यातील जनतेने घेतला असेल तर लोकसभेप्रमाणे विधानसभेत देखील परिवर्तन होऊ शकते, अशी देखील राजकीय चर्चा तालुक्यात जोम धरत आहे. तालुक्यावर आमदार amirshbhai patel यांची एक हाती सत्ता असली, तालुक्यावर जरी त्यांची नेतृत्वाची पकड मजबूत असली तरी त्यांच्या आवाहनानंतर देखील जनता विरोधात जाऊ शकते हे या लोकसभा निवडणुकीतून समोर आले आहे. शिवाय या निवडणुकीत एक नवीन पायंडा देखील पडला आहे. धनशक्तीच्या जोरावर निवडणुका जिंकल्या जाऊ शकतात असा एक समज आहे. मात्र या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर धनशक्तीचा वापर करून देखील लोकांनी लक्ष्मी दर्शनाचा लाभ घेतला, मात्र मतदान विरोधात केले. त्यामुळे लोकांची मते विकत घेतली जाऊ शकतात असा समज असणाऱ्यांसाठी ही फार मोठी चपराक आहे. शिरपूर तालुक्यातून मागील अनेक वर्षांपासून राजकारण एक सक्षम पर्याय म्हणून पुढे येईल असा कोणताही नवीन राजकीय चेहरा त्या उदय झालेला नाही. जर कोणी राजकीय दृष्ट्या वाढत असेल तर त्याचे पंख छाटण्याचे काम वारंवार केले गेले किंवा मग त्या नेत्याचे राजकीय अस्तित्व नष्ट केले गेले. त्यामुळे आमदारकी करू शकेल किंवा त्यावर दावा करेल असे नेतृत्व या तालुक्यात निर्माण होऊ शकले नाही. पर्यायाने आमच्याशिवाय पर्याय नाही असाच पायंडा या तालुक्यात राजकीयदृष्ट्या निर्माण करण्यात आला. त्यामुळे या तालुक्यात आतापर्यंत झालेल्या सर्व विधानसभा निवडणुकांपेक्षा 2024ची विधानसभा निवडणूक ही विशेष असेल असे मानले जात आहे. या विधानसभा निवडणुकीत आदिवासी समाजाकडून उमेदवार निवडणुकीत येऊ शकतो का? महाविकास आघाडी या मतदारसंघात कोणाला संधी देणार? पुन्हा एकदा dr jitendra thakur पर्याय म्हणून समोर येतील का? आणि लोकसभेचा विरोध विधानसभेत देखील कायम असेल का? पराभूत खासदार डॉक्टर हिना गावित व त्यांच्या परिवाराची विधानसभेसाठी काय भूमिका असेल? नवनिर्वाचित खासदार गोवाल पाडवी यांची विधानसभेसाठी कोणाला मदत असेल? तालुक्यात पुन्हा एकदा आपले राजकीय अस्तित्व सिद्ध करण्यासाठी सुप्त इच्छा असलेले मोठे राजकीय वारसा असलेले काही परिवार काही राजकीय खेळी करतील का?
जनता भारतीय पार्टी आणि amirshbhai patel यांच्यासोबत असेल की नसेल, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपणास येणाऱ्या काळात कळतील. या सर्व राजकीय घडामोडींवर आपले बारीक लक्ष देखील असेलच. या मुद्द्यांवर पुन्हा आपण भेटूया. तूर्त एवढेच. या सर्व मुद्द्यांबद्दल आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.